ॲडव्होकेट राजीव साबळे यांच्या प्रचारासाठी सभा. राष्ट्रवादी काँग्रेसचे निजामपूर जिल्हा परिषद मतदारसंघाचे उमेदवार ॲडव्होकेट राजीव साबळे यांच्या प्रचारार्थ होडगाव आणि जवळील गावांमध्ये जाहीर सभा आयोजित करण्यात आल्या आहेत. या सभांसाठी ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने सायंकाळी सात वाजता उपस्थित राहावे, असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष सुभाष केकाणे आणि सरपंच बळीराम खाडे यांनी केले आहे. माणगाव तालुक्यातील प्रत्येक घराला, प्रत्येक कुटुंबाला, आई वडिलांना, तरुणांना, शेतकऱ्यांना, कामगारांना, आपल्या प्रत्येकाच्या हृदयाला स्पर्श करणारे हे अत्यंत विनम्र आणि मनापासून केलेले आवाहन. निजामपूर जिल्हा परिषद मतदारसंघातून आपल्या सर्वांच्या आशा आकांक्षांचे प्रतीक, लोकसेवेचे शिलेदार, संकटात धावून येणारे आपल्या माणगाव तालुक्याचे खरे सोबती, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते आणि रायगड जिल्हा परिषदचे माजी शिक्षण व आरोग्य सभापती ॲडव्होकेट राजीव साबळे उमेदवारी करत आहेत. हे फक्त निवडणुकीचे आवाहन नाही, हे आपल्या नात्याचे बंध अधिक दृढ करण्याचे आवाहन आहे. हे आपल्या विश्वासाचा मान राखण्याचे आवाहन आहे आणि सर्वात महत्त्वाचे, हे आपल्या पुढील पिढ्यांच्या भविष्याचा मार्ग उजळण्याचे आवाहन आहे. माणगाव तालुक्यातील प्रत्येक वाडीवस्तीत त्यांनी पेरलेली माणुसकी, दाखवलेले धैर्य, दिलेल्या मदतीचा स्पर्श अजूनही शब्दांपलीकडचा आहे. रात्रीच्या काळोखातही गरिबांच्या दारात पोहोचणारा त्यांचा मदतीचा हात, कार्यकर्त्यांच्या मनात उभारी निर्माण करणारे प्रोत्साहन, तरुणांना रोजगाराच्या दिशेने मार्गदर्शन आणि प्रत्येकाच्या सुखदुःखात घरच्याप्रमाणे सहभागी होणारे हे व्यक्तिमत्व हेच ॲडव्होकेट राजीव साबळे यांचे खरे सामर्थ्य आहे. कोकणचे विकासपुरुष खासदार सुनील तटकरे, लाडकी बहीण योजनेतून हजारो महिलांच्या आयुष्यात प्रकाश आणणाऱ्या मंत्री आदिती तटकरे, तरुणांचे प्रेरणास्थान माजी आमदार अनिकेत तटकरे यांचा ठाम पाठिंबा त्यांना लाभलेला आहे. त्यातच माजी आमदार अशोकदादा साबळे यांची लोकसेवेची परंपरा, संस्कार आणि जनतेवरचे प्रेम हा वारसा घेऊन हा तरुण नेता आज आपल्या तालुक्याच्या विकासासाठी झटतो आहे. त्यांच्या निवडणुकीतील प्रत्येक पाऊल हा आपण जपलेल्या विश्वासाचा प्रवास आहे, घराघरातील आशेचे प्रतीक आहे. आणि म्हणूनच सोमवार दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या जाहीर सभांना उपस्थित राहणे हे फक्त जमाव नव्हे, तर आपल्या नेत्यावरचा विश्वास, आपली निष्ठा आणि माणगाव तालुक्याची एकजूट जगासमोर दाखवण्याचा क्षण असेल. प्रत्येक वाडीतील शेतकऱ्यांची कष्टाळू माती, प्रत्येक कुटुंबाची भविष्याची आस, प्रत्येक तरुणाचे स्वप्न, प्रत्येक नजरेतील अपेक्षा या सभांमध्ये फुलणार आहेत. सभांचे वेळापत्रक: विंचवली सायंकाळी सात वाजता, खर्डी आदिवासीवाडी व धनगरवाडी साडेसात वाजता, खर्डी खुर्द रात्री आठ वाजता, होडगाव कोंड रात्री साडेआठ वाजता, होडगाव रात्री नऊ वाजता, हातकेली रात्री दहा वाजता, चला, आपल्या नेत्यासाठी, आपल्या हक्काच्या विकासासाठी, आपल्या गावाच्या उज्ज्वल भविष्यासाठी हातात हात, मनामनांचा स्नेह धरून आपण सर्व मोठ्या संख्येने उपस्थित राहूया. ही फक्त विनंती नाही, हे आपल्या भावना, आपल्या विश्वासाचे, आपल्या भविष्याचे मनपूर्वक विनम्र आणि हार्दिक आवाहन कार्याध्यक्ष सुभाष केकाणे आणि सरपंच बळीराम खाडे यांनी केले आहे. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी अरुण पवार. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.